नमस्कार. chocolate खाल्ल्यामुळे diabetes चं नियंत्रण होऊ शकते याबद्दल बातमी इंडिया टुडे आणि बेंगलोर मिरर या वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. त्यांनी हॅवर्ड्स युनिव्हर्सिटीचा दाखला देऊन अमेरिकेतील काही लोकांवर जो प्रयोग झालेला आहे, काही casestudy झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की dark chocolate आठवड्यातून पाच दिवस खाल्ल्यामुळे त्यांचं diabetes भरपूर प्रमाणात नियंत्रणात आलेलं आहे. परंतु याची विश्वासार्हता किती आहे, याच्याबद्दल कन्फर्मेशन किती आहे हे सांगता येणार नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की dark chocolate मुळे जे मेटॅबॉलिझम आहे, जे शरीरातील चयापचय आहे, याची क्रिया सुधारून type 2 नावाचा जो diabetes आहे तो कंट्रोलमध्ये येतो. परंतु तुम्हाला जर type 2 diabetes असेल तर तुम्ही dark chocolate खाण्याच्या पहिले तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्याद्वारे सांगितलेले औषधोपचार तसेच जीवनशैलीतील बदल ह्या गोष्टी तुम्ही नक्की करा.